मित्रांनो, मेळघाटच्या जंगल परिसरातील एक धक्कादायक आणि थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका मद्यधुंद व्यक्तीने रस्त्याच्या कडेला बसलेल्या वाघाला मोठी मांजर समजून त्याच्या डोक्यावरून हात फिरवले. इतकेच नव्हे तर त्याला दारू पाजण्याचाही प्रयत्न केला. मित्रांनो, हा प्रकार पाहून नागरिकांच्या अंगावर काटा आला आहे. सुदैवाने त्या क्षणी वाघाने आक्रमक प्रतिक्रिया न दिल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र हा प्रकार केवळ नशेच्या अतिरेकामुळे माणूस किती धोकादायक व मूर्खपणाचे कृत्य करू शकतो याचे जिवंत उदाहरण ठरलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. लोक म्हणत आहेत की दारूच्या नशेत अशा लोकांनी केवळ स्वतःचा नाही तर इतरांचाही जीव धोक्यात घालू नये. हे बेवडे समाजाचं नाव खराब करत आहे. अशांवर कठोर कार्यवाही झाली पाहिजे. मित्रांनो, बेवड्यांवर लोकांची नाराजी वाढली आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी मद्यधुंद लोकांवर नाराजी व्यक्त करत दारूने केवळ बुद्धी नाही तर जबाबदारी हरवते असा टोला लगावला आहे. मेळघाटातील मांजर वाघ प्रकरण केवळ मनोरंजन नव्हे तर नशेच्या दुष्परिणामाचे भयावह उदाहरण ठरले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक व इंस्टाग्रामवर फॉलो करा. तसेच युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.